आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण आयुर्वेदिक शिंगोत्सवाच्या तयारीच्या अनुषंगाने पोलीस विभागानं ही तयारी एक महिन्यापासून सुरू केलेली आहे सुरुवातीला एकूण जिल्हाभरातील चोवीस गावांमध्ये काही मानपानाच्या वादावर वाद असल्याचं निदर्शनाला आलं होतं त्या अनुषंगानं पोलीस विभागानं वारंवार गावामध्ये बैठका घेऊन त्यांना समजूत काढणं त्यांचे गैरसमज दूर करणं मानपानाच्या वादांवरणं कुठले तंटे होऊ नयेत याबद्दलच्या बैठका घेतल्यात त्यामध्ये आमचे पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी असतील काही ठिकाणी आमचे डीवायस सुद्धा गेलेले आहेत काही ठिकाणी मी सुद्धा स्वतः अशा ग्रामस्थांच्या चर्चेमध्ये सहभागी झालो आणि ह्या चोवीस गावांमध्ये चांगल्या प्रकारचं चर्चा झाल्यामुळे आपसातले तंटे मिटण्याचं प्रमाण जे ते वाढलेलं आहे आणि आज रोजी चोवीस गावांपैकी सतरा गावांमध्ये अशा प्रकारचे तंटे मिटून त्या ठिकाणी शांततेच्या व्यवस्थेमध्ये शांततेच्या वातावरणामध्ये सर्वांच्या एकत्रित एक अशा प्रकारचा सण उत्सव साजरा करण्याचा निर्णय सर्वांनी घेतलेला आहे अजूनही सात गावांमध्ये तंटे असल्याचं आमच्या निदर्शन येते पण आज सुद्धा आमच्याकडं सर्व प्रभारी अधिकारी त्या गावांमध्ये जाऊन भेटी देत आहेत त्यांच्याशी चर्चा करत आहेत आणि सात गावांमध्ये सुद्धा Uh, मा मला खात्री आहे की अजूनही पाच गावांमध्ये ते तंटे मिटवले जातील आणि सुद्धा शांततेने अशा प्रकारचे सण उत्सव साजरे केले जातील आज रोजी दोन गावांमध्ये बी एन एस एसच्या कलम एकशे त्रेसष्ट अन्वये अशा प्रकारचे दोन बंदी प्रस्ताव आम्ही पाठवलेले आहेत आणि त्याला मान्यता देऊन तशा प्रकारचे आदेश जारी केलेले आहेत त्यामुळं आज मी तिला फक्त आपण दोनच गावांमध्ये असं म्हणू शकतो की उत्सवाच्या संदर्भातले जे काही बंदी आदेश आहेत किंवा तिथं जे निर्बंध आहेत ते त्या ठिकाणी लागू केलेले आहेत ला उर्वरित पूर्ण जिल्हाभरामध्ये आपला जो शिमगोत्सव आहे तो अत्यंत आनंदमय वातावरणामध्ये साजरा केल्याबद्दलची सगळीकडे आम्ही खबरदारी घेतलेली आहे आपल्याला ह्या बंदोत्क आम्ही पोलीस महासंचालक कार्यालयाकडनं एक एस आर पी एफची कंपनी राज्य राखीव पोलीस दलाची कंपनी प्राप्त झालेली आहे त्याचे तीन प्लॅटून आपल्याला असणार आहेत आणि ते आमचे आम जे दापोली आहे चिपळूण आहे राजापूर आहे या ठिकाणी तीन प्लॅटून आपण त्या ठिकाणी ठेवणार आहोत त्याचबरोबर दोन दंगा नियंत्रण पथकं आमच्याकडे जी आहेत तीसुद्धा तैनात असणार आहेत जिल्ह्याभरातलं जो काही मनुष्यबळ आहे संपूर्ण मनुष्यबळ त्याचबरोबर साडेतीनशे होमगार्ड अशा प्रकारचा ताफा अशा प्रकारचं मनुष्यबळ या ठिकाणी संपूर्ण जे आपला होलिका उत्सव हो आहे याच्यामध्ये कार्यरत असणार आहे आणि पूर्ण जिल्ह्याभरामध्ये हा उत्सव अत्यंत शांततेच्या वातावरणात पार पडेल याची आम्ही खबरदारी घेत आहोत याच्यामध्ये मागील काही वर्षामध्ये जे आपल्याकडे गुन्हे दाखल आहेत ज्याच्यामध्ये एकमेकांच्या मारामारीचे गुन्हे असतील काही वादाचे प्रसंग आहेत अशाकडे चार गुन्हे आपल्या जिल्हावानामध्ये दाखल आहेत त्या गुन्ह्यातले जे आरोपी आहेत त्यांच्या विरुद्ध आपण जो बी एन एस एसच्या एकशे एकोणतीस आणि एकशे सव्वीस या कलमांवर प्रतिबंधक कारवाई केलेली आहे काही ठिकाणी नोटिसेस आपण प्रतिबंधात्मक उपाय म्हणून त्यांना बी एन एस एस कलम एकशे अडुसष्ट अन्वये त्यांना नोटिसेससुद्धा आपण सर्व ठिकाणी दिलेल्या आहेत आणि मला खात्री आहे की ह्याचा परिणाम अतिशय चांगला होईल आणि सर्वत्र शांततेने हा उत्सव साजरा केला जाईल ह्या <laughs> उत्सवाच्या अनुषंगानं आपल्याकडं चाकरमानी मोठ्या संख्येनं पूर्ण मुंबई असेल पुणे असेल इथून जिल्ह्यामध्ये दाखल झालेले आहेत आणि या पूर्ण जिल्हाभरामध्ये अतिशय उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण आहे मला ह्या निमित्तानं रत्नागिरी जिल्हा पोलिस दलाच्या वतीनं संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यातील नागरिकांना होलिका उत्सवाच्या शिमगोत्सवाच्या खूप साऱ्या हार्दिक शुभेच्छा द्यायच्या धन्यवाद आमचे दिवसभरातले सर्व अपडेट ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सर सा युट्यूब चॅनल